सम्यक समृद्ध तथागत गौतम बुद्ध यांना विनम्र अभिवादन, तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब यांना पण अभिवादन. आज महाबोधी महाविहार येथे गेले 14 ते 15 दिवसापासून जे उपोषण चालू आहे, त्यासाठी आम्ही आमच्या नाशिककरांच्या वतीने येथे सर्व जमलेलो आहोत. नाशिक महाकर्म बौद्ध समितीने BT act 1949 नुसार तो ॲक्ट रद्द करून त्याची अंमलबजावणी करून जे महाबोधी महाविहार आहे बौद्धांच्या ताब्यात द्यावे. जे महाबोधी महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावे. जसे आज सर्वत्र जर बघितले, चर्च हे ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत, ज्या काही मस्जिदी वगैरे आहेत या मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, मंदिर आहे ही ब्राह्मणांच्या ताब्यात आहेत. आणि आज जर यांचं बघितलं तर सगळं काही यांचं. अहो, ते बुद्धविहार हे पूर्णतः बौद्धांचं आहे. जिथं तथागताला तिथं ज्ञानप्राप्ती झाली, ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं हीच आमची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही किती त्रास झाले, किती कष्ट सहन करावे लागले तरी आम्ही आंबेडकर अनुयायी आणि तथागताचे अनुयायी आम्ही हे उतरणारच रस्त्यावर. करिता हे उपोषण आहे. करिता नाशिक जिल्ह्याच्या वतीने सर्व आमच्या महिला भगिनी, सर्व मित्र परिवार यांच्या वतीने जाहीर पाठिंबा आणि उपोषणास सुरुवात. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. महाबोधी महाविहार, महाविहार, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात. महाबोधी महाविहार
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात.
मिळालेच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात गेलेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
नाशिक, महाराष्ट्र, नाशिक जिल्हा च्या वतीने Bodhgaya महाबोधी विहार समिती नाशिक यांच्या माध्यमातून एक दिवसीय धरणं आंदोलन आम्ही करत आहोत. त्या आंदोलनाच्या मागचे पार्श्वभूमी की जे महाबोधी विहार आहे जे बिहारमध्ये आहे आणि ते बिहारमध्ये असल्याने त्या ठिकाणी काही लोकांनी कुठल्याही प्रकारे हे न करता त्या ठिकाणी कब्जा केलेला आहे आणि तो कब्जा करत असताना त्या ठिकाणी काही वेगळं आमच्या बौद्ध धर्माला कुठंतरी गालबोट लागेल म्हणून त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारचे देवदेवस्थानाचे या ठिकाणी ठेवतात आणि त्याची पूजा अर्चा करतात. म्हणजेच बौद्धांचं जे विहार आहे, तिथं बौद्धांचा आस्था आहे, ते नष्ट करण्याचं षडयंत्र हे फार मोठं चाललेलं आहे. आणि ते बौद्ध विहार जे आहे, बौद्ध विहार याला मुक्त केलं पाहिजे. यासाठी एकूण जो 1989चा 49
वंदन करते. तर ते लोक 16 दिवसापासून त्या ठिकाणी गोष्ट आहे आणि मी माझ्या गौतमी महिला मंडळाकडून या ठिकाणी आलेली आहे. तर ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी पण बुद्ध विहार आहे आणि बुद्ध विहार हे मिळालंच पाहिजे असं आम्ही अनेक दिवसापासून चालू आहे. 2004 पासून आंदोलन चालू आहे, परंतु त्या आंदोलनाचा कोणी आतापर्यंत सरकार झोपलेलं आहे म्हणून त्याला जागा करायचं आहे. बुद्ध म्हणतात शांत राहा. किती दिवस शांत राहायचं आणि का बरं शांत राहायचं? घेतल्याशिवाय जायचंच नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. म्हणून जे
को भी यहाँ से मैं सर्वप्रथम त्रिवार वंदन करता हूँ. मैं ज़्यादा नहीं बोलूँगा क्योंकि बहुत से लोग मुझसे भी बहुत बड़े सीनियर यहाँ पे बहुत कुछ और बहुत अच्छा मार्गदर्शन कर चुके हैं, लेकिन मैं ये बात ज़रूर कहना चाहूँगा इस माध्यम से कि हम जब तक शांत है तब तक शांत है. हम वो लोग हैं, हम नासिककर है. हमने 2016 का जो महामोर्चा किया था, करोड़ों की संख्या में थे हम, लेकिन जुबान दी थी कि ये शांतता से करेंगे और किसी भी प्रकार का कोई भी लांछन हम लोगों ने लग के नहीं दिया था हमारे समाज पे. और हम वही लोग हैं जो अभी एक महीने पहले जो नासिक में एक लॉन्ग मार्च हुआ था और बहुत कम लोग थे, लेकिन हमने नासिक के जो मेन पॉइंट है, जैसे द्वारका रहो, शालीमार हो, पाथर्डी फाटा हो, वो हम लोगों ने चक्का जाम करके रखा था. वक्त कहने पर वो भी किया जाएगा. अगर हम इसी इतना ही कहना चाहूंगा कि अगर हमारे जो बौद्ध भिक्षु बैठे हैं उनमें से किसी एक को भी कुछ कम ज्यादा हुआ तो इसकी कीमत इस सरकार को, इस प्रशासन को और इस ब्राह्मणवादी मनु के लोगों को चुकानी पड़ेगी. इसके बारे में उन लोगों ने सोचना अभी जरूरी है. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाबोधी महाविहार, महाविहार, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात. महाविहार महाबोधी बौद्धांच्या ताब्यात.
बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये समाज बांधव आणि बहिणी या ठिकाणी जमलेल्या होत्या, परंतु आज तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व आलेले आहेत. यानंतर येत्या 8 ते 10 दिवसामध्ये नाशिक जिल्हा महाराष्ट्राच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी महसूल कार्यालय जे नाशिक रोड या ठिकाणी आहे, या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, धर्म बांधवांच्या वतीनं या ठिकाणी जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे चालू आहे, ते 15 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले जे भंती वर्ग आहे, धम्मगुरू आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राच्या वतीनं, नाशिक जिल्ह्याच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन होणार आहे. या संदर्भात लवकरच आपल्याला सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती मिळेल. या ठिकाणी आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी एकदम कडक उन्हामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित झाला व समाजाप्रती, धर्माप्रती व विहाराप्रती जे प्रेम दाखवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा या ठिकाणी नाशिक रोडच्या वतीने आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि यानंतर देखील या मुक्ती आंदोलनामध्ये आपण सर्व शेकडोच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने, लाखोच्या संख्येने सहभाग होऊन हा कारभार पुढे चालत राहील. या ठिकाणी आलेला सर्व प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्व पोलीस प्रशासन व उपस्थित सर्व आयोजकांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी हे आंदोलन स्थगित करतो. संपलं, पुढची तारीख आपल्याला लवकरच कळवली जाईल. त्यामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आपल्या आजूबाजूच्या, आपल्या परिवारातील, आपल्या नातेवाईकातील आपण सर्वांनी जेवढं नाशिक जिल्ह्याच्या वतीने आपल्याला मोठं आंदोलन करता येईल यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.